प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानाअंतर्गत हिवरे गावात पाहणी दौरा, गटविकास अधिकाऱ्यांकडून मार्गदर्शन व प्रेरणादायक संवाद. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानाच्या अनुषंगाने हिवरे ग्रामपंचायतीत विविध विषयांची सखोल पाहणी व आढावा घेण्यात आला. यावेळी पंचायत समिती जतचे माननीय गटविकास अधिकारी माननीय मुक्तेश्वर माडगुळकर यांनी प्रत्यक्ष भेट देत गावातील विविध योजनांची अंमलबजावणी, स्वच्छता, दस्तऐवजीकरण व एकंदर प्रशासकीय कार्यपद्धतीचा आढावा घेतला. ग्रामपंचायत हिवरेच्या ग्रामसेविका कोरे मॅडम, अंकले ग्रामपंचायतीचे अधिकारी पाटील यांना कंठी, धावलवाडी ग्रामसेविका घनसाटवाड मॅडम, डोरलीचे पंचायत अधिकारी शिंदे, बेळंकी येथील भांडेवाड तसेच बाजगणातील अन्य ग्रामपंचायत कर्मचारी व अधिकारी यावेळी उपस्थित होते. माडगुळकर साहेबांनी गावातील विविध ठिकाणांना भेट देऊन योजनांची प्रत्यक्ष पाहणी केली. तसेच दस्तऐवजांचे अद्ययावतीकरण, कामकाजाची गुणवत्ता, ग्रामपंचायतीची तयारी व गाव विकासासंबंधीचे प्रयत्न यावर विशेष भर देत मार्गदर्शन केले. त्यांनी उपस्थित कर्मचाऱ्यांना समृद्ध पंचायत अभियानासाठी योग्य त्या तयारीसाठी धोरणात्मक सूचना दिल्या. तसेच आवश्यक ते सुधारणा मुद्दे अधोरेखित केले. दौऱ्यादरम्यान ग्रामपंचायतीची दप्तरी अद्ययावत ठेवणे, शासन निर्णयाची अंमलबजावणी करणे आणि ग्रामविकासात सामूहिक सहभाग वाढवणे या बाबींचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रशासन व ग्रामपंचायतीच्या सुसंवादात्मक सहभागातून समृद्ध पंचायत हे उद्दिष्ट साध्य करणे शक्य आहे, असे मार्गदर्शन माडगुळकर साहेबांनी यावेळी दिले. ग्रामस्थ व अधिकारी यांच्या सहभागातून हिवरे गावाची नवी दिशा निश्चित करणारा हा पाहणी दौरा प्रेरणादायी ठरला, अशी भावना उपस्थितांमध्ये व्यक्त होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.